नमस्कार मंडळी, शिवाजी महाराजांचे विजापूर सल्तनतशी संघर्ष कसा झाला ते मी सांगणार आहे. तरी त्यांचे श्री इसवी सन सोळाशे शेहेचाळीसमध्ये सल्तनतच्या आजारा प्र आजारपणामुळे विजापूर दरबारात निर्माण झालेल्या गोंधळ गोंधळाचा फायदा घेऊन सोळाशे वर्षीय शिवाजीराजांनी तोरणा किल्ला घेतला आणि तेथे सापडलेल्या मोठ्या खनिजा ताब्यात घेतल्या. पुढील दोन वर्षात शिवा shivaji shivaji यांनी पुतळ्याजवळ अनेक अनेक महत्त्वाचे किल्ले घेतले. यामध्ये पुरंदर, कोंढाणा आणि चाणक चाणकना आणि समावेश आणि तसेच त्यांनी सुपे, बारामती आणि इंदोर इंदोर ही ठिकाणे आपल्या थेट ताब्यात घेतली. तोरणागडासमोरील मुरुंबदेवाचा डोंगर जिंकून त्यांनी दगडूजी केली आणि त्याचे नाव त्यांनी त्यांनी राजगड केले. यासाठी त्यांनी तोरणा तेथील सापडलेल्या खनिजांचा उपयोग केला. राजगड ही एक दशकाकडून अधिक काळ त्याची समा राजधानी होती. यानंतर शिवाजी महाराज सहा सहा कोकणाकडे वळले आणि त्यांनी कल्याण हे महत्त्वाचे शहर ताब्यात घेतले. विजापूरच्या सरकारने या घटनेची दखल घेत कारवाई कारवाईची करण्याचे ठरवले आणि पंचवीस जुलै सोळाशे अठ्ठेचाळीस रोजी शिवाजी महाराजांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न विजापूर सरकारच्या आदेशानुसार बाजी घोरपडे नावाचे सहकारी maratha आधाराने शहाजीराजांना कैद केले. सोळाशे एकोणपन्नासमध्ये जिजा ताब्यात घेतल्यानंतर कर्नाटक आदिलशहाचे स्थान मिळवल्यानंतर शहाजी राजांनी सुटका झाली आणि सोळाशे एकोणपन्नास ते सोळाशे पंचावन्न दरम्यान शिवाजींनी आपल्या शिवाजींनी आपल्या विजयात विराम दिला आणि शांतपणे आपले फायदे एकत्र केले. आपल्या वडिलांच्या सुटकेनंतर शिवाजी महाराजांनी पुन्हा छापेमारीला सुरुवात केली आणि सोळाशे छप्पन मध्ये वादग्रस्त परिस्थितीत चंद्रराव मोरे, विजापूरचे सहकारी maratha सरजामंदहा यांचा वध केला आणि त्यांच्याकडून सध्याच्या बळ महाबळेश्वरच्या हिल स्टेशनजवळील जवळचे खोरे खोरे ताब्यात घेतले. भोसले आणि मोरे घराण्यातील घराण्याव्यतिरिक्त सासवड सावंतवाडीचे सावंत सावंत, मुधोळचे घोरपडे, फलटणचे निंबाळकर, वर वरके, माने आणि मोहिते यांच्यासह अनेकांनी विजापूरच्या आदिलशाहीची सेवा केली. अनेकांनी देशमुखी हक्काने काम केले. या लढ्यात कुटुंबांना वश यश करण्यासाठी शिवाजी महाराजांनी विविध विविध डावपेचांचा अवलंब केला. जिस जसे की वैवाहिक संबंध, विविध डावपेचांचा अवलंब केला, जसे की तयार करणे, देशमुखांना मागे टाकण्यासाठी गावातील पाटलांशी थेट व्यवहार करणे किंवा त्यांच्याशी लढणे. शहाजी राजांनी त्यांच्या नंतरच्या काळात आपल्या मुलाबद्दल विद्वेष बळ बाळगले आणि त्याचा बंडखोर कारवायांना नकार दिला. अशा प्रकारे शिवाजी महाराजांचा कार्यकाळ आहे आणि मी अशाच प्रकारे तुम्हाला सर्व कार्यकाळ सांगत आपले भाग पूर्ण होतील. आणि असंच कार्यकाळ समजून घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा, कारण की आपले शिवाजी महाराजांचे संपूर्ण जीवन समजले पाहिजेत याकरता.